तर ही आहे धुमस. याचं काम आहे बेसमेंटवरील मुरुम दाबण्याचं. तर अशा पद्धतीने मुरुम दाबतंय, चांगलं काम करतंय. 6 ते 7 इंच मुरुमाची लेवल वर असलेली ते खाली दाबतं आणि आपलं बेसमेंट बांधकाम व्यवस्थित पक्कं करतं. तर हे अशा पद्धतीने हे आहे. आता दुसरी एक मशीन आहे, त्याच्यानंतर जे काय काम करते ते मी तुम्हाला दाखवतो. तर त्या मशीनचं थोडं वेगळं आहे आणि ही मशीन वेगळी आहे. ठीक आहे, आता पुढची मशीन बघू आपण आता. तर ही आहे दुसरी मशीन. हिचं काम काय आहे? एक तर व्हायब्रेट होती. हे बेसमेंटवर जे पहिल्या मशीनने केलेले खड्डे कमी अधिक असतात, त्याला एकदम लेवल करते. ते व्हायब्रेट होत असल्यामुळं ते साईडची माती त्या खड्ड्यामध्ये जाते आणि व्यवस्थित लेवल होती. मग लेवल झाल्यामुळं काय होतं, जे कंस्ट्रक्शनमध्ये पुढचं काम करायचं आहे त्याच्यासाठी सोपं आणि एक लेवलनं होतं. अशा पद्धतीचं आहे. धन्यवाद.